जय जवान चौकात प्लास्टिकच्या बाटल्या वेचणाऱ्यांना अज्ञात वाहनांची धडक, उपचारादरम्यान मृत्यू, उदगीर शहर पोलिसात गुन्हा नोंद. उदगीर शहरातील जय जवान चौकात अज्ञात वाहनाच्या धडकेत एकाचा मृत्यू झाल्याची घटना वीस मार्च रोजी घडली. या प्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकावर एकवीस मार्च रोजी शुक्रवारी दोन वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उदगीर शहरातील नांदेड बिदर रोडवर जय जवान चौकात प्लास्टिकच्या बाटल्या जमा करून विक्री करणारा हनुमंत राम राहुलवार, वय साठ वर्ष, राहणार बनशेडकी रोड, उदगीर यांना अज्ञात वाहन चालकांनी वीस मार्च रोजी जोराची धडक दिली. यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी संतोष हनुमंत राहुलवार, राहणार बनशेडकी रोड, उदगीर यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे हे करीत आहेत.